तुपात तळलं काय आणि साखरात घोळलं काय, कडू ते कडूच असं उगच या कारल्याला बघा सगळ्यांनी बदनाम केले. आता मी सांगते तशी कारल्याची चटणी एकदा करून बघा, कारलं न खाणारं सुद्धा मागून मागून खातील. तर काय करायचं बघा, कारली पहिल्यांदा गोल गोल अशी रिंगात कापून घ्यायची, मग स्वच्छ धुवून त्याला मीठ लावून असं सोडून द्यायचं बघा दहा मिनिटं तरी. नंतर हाय नाही तेवढा की नाही सगळा जोर लावून कचकटून ती पिळून घ्यायची. मग तेलात मध्यम गॅसवर बघा चांगली खरपूस अशी ती भाजून घ्यायची. आता गॅस इथं मोठा कुठं करायचा नाही, नाहीतर मग करपून धुळला कराल. आता त्याच पॅनमध्ये बघा एक बारीक वाटी शेंगदाणे खरपूस भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजत आलं की नाही की त्याच्यातच लसणाच्या कुड्या, कोथिंबीर आणि कढीपत्त्याची पानं घालायची, उलतबालतं करायचं. आता हे गरम आहे की नाही तोवरच त्याच्यावर एक चमचा जिरं आणि मग कारळं घालायचं, चमच्यानं त्याच्यात सगळं हे मिक्स करायचंय. आता हे सगळं बघा इथं मी खलबत्त्यात घेतले, तुम्ही मिक्सरमध्ये पण हे करू शकता. मग चवीपुरतं मीठ घातलंय. आता याच्यातच का नाही एव्हरेस्टची काश्मीरी लाल मिरची पावडर घातले बघा आणि एव्हरेस्टचा गरम मसाला पण घातला. आता हे सगळं का नाही हे ठेचून घ्यायचंय. आता नवऱ्याचा राग काय त्याच्यावर काढायचा नाही, नाहीतर मग लय बारीक कराल. तर थोडंसं का नाही असं भरडं भरडंच ठेवायचं, म्हणजे दाताखाली आलं का नाही की मस्त लागतंय ते. शेवटी असा बघा लिंबू पिळायचा. जबरदस्त कारल्याची चटणी आपली तयार झाली. कलर पण कसला भारी आलाय बघा. आता पोरांनाच काय, पोराच्या पप्पाला सुद्धा कळणार नाही की कारल्याची चटणी आहे. चला सबस्क्राईब करा आता.